नाही जमलं. साखर कमी आहे, बर्फ झालाय आणि दूध जरा करपलेलं आहे.
ती गोष्ट सांगायची झाली तर कुठल्या अ, शाळेत जर आपल्याला गव्हर्नमेंटच्या किंवा सेंट्रल केंद्रीय विद्यालय म्हणजे उदाहरण म्हणून सांगते, तर आपल्याला माहीतच नसतं की कसा फॉर्म भरायचा असतो किंवा काय. आपल्याला शिक्षणासाठी कुठल्या योजना आहेत, म्हणजे आपल्या म, म्हणजे हां, त्याच्याबद्दल म्हणजे तुम्ही तुमची मुलं अगदी कॉलेजला जाईपर्यंत, मोठे होईपर्यंत ज्या काही आपल्याला शासनाच्या योजना असतात त्या खरंच आपल्याला माहीत नसतात.
नमस्कार मंडळी, मी आहे रेश्मा आणि तुम्ही पाहत आहात Mood and Food Marathi. या आहेत शोभाताई.
हॅलो.
तर यांची मुलं आणि माझा आमचा देवांश एकाच वर्गात आहेत. तर त्यांच्यामुळे मी आज आईस्क्रीम क्लास जॉईन केलेला आहे. तर तुम्हाला दाखवते कसं कसं आईस्क्रीम आम्ही शिकतो इथे. तर आता आम्ही तिकडेच निघालोय.
अर्धा अर्धा तरी भरलाच नाही तो तुम्ही. हम्म.
म्हणजे आपला रेग्युलर वाला एक चमचा होईल ना?
आज थांबा ना, भरा की. हा हा असं हा
चहा पावडरचा बरोबर होता. चहा पावडरचा बरोबर होता.
ऑलरेडी आधी टाकलेलं आहे.
टाका, थोडा कमी करा. हा हा टाका.
हा मोठा आहे तो. हा.
हा हा ते बॅटर टाका वर तुमचं ते नाही, ते भांडव.
हातात ठेव.
हा सोडा, म्हणजे त्यांना दिसेल. यस, हे पहा.
बोला, हे मिक्स करायचं.
हा
आम्ही बोललो.
ठीक, असं असं बघा भांड त्यांना ही पहा जाळी पहा, दिसते का? आपण इस्ट घातलं ना पावाला, तशी जाळी पडते, काढून द्या. ते नाही, त्या ह्याच्याकडनं काढा. कारण आईस्क्रीमला जाळी आत पडणं महत्वाचं आहे, कारण बर्फ नाही लागलं पाहिजे. यात कुठेही पाणी घातलेलं, विकतचं पाणी घालतात, बर्फ घालताना दाताला कळा हे मारणार नाही.
अच्छा, त्याच्यामुळे बर्फ होतं का मग?
यात पाणी घातलेलं नाही. मैत्रिणीला देण्यासाठी घालू,
नाही आता तू पण शिकली आहे ना, मी पण शिकले, माहिती आहे त्यांना.
हे असं कळ मारणार नाही आईस्क्रीम तुम्हाला. तुम्हाला दाताला खूप कळ मारली आईस्क्रीम की समजायचं त्यात पाणी आहे. कारण दूध किती थंड केलं किंवा साखरेचा जरी पाक असला तर दाताला कळ मारणार नाही.
आता ह्याच्यामध्ये बर्फ नाही होणार म्हणताय का, म्हणजे त्याच्यामुळे तुम्ही?
नाही नाही, बाजूनं बर्फ ठेवला ना तर ही सेट होते. पण हे आता बघा, काही गरज आहे काय फ्रीजची? आईस्क्रीम हे तयार होणार आहे, आता लवकर पोटात ठेवायचं. जरा थांबा, जरा थांबा. झाला आपला आईस्क्रीम तयार.
हो.
हा बेस आहे. आता तुम्हाला जो फ्लेवर करायचा आहे त्याचा रंग आणि वास आणा, किंवा आता दोन्ही एकत्र मिळतात, त्याला म्हणतो आपण इमल्शन. आणि तुम्हाला काहीच केमिकल नको तर वेलची पावडर टाका. त्या पद्धतीने काय कुठले फ्लेवर घेऊ शकतो.
नाही सुके.
घेतलं क्रीम काढा, हे पहा, दाखवा त्यांना.
प्रत्येक ह्याच्यात थोडं थोडं.
हे पहा, हा आले आईस्क्रीम. हे पहा, आपण फ्रीज नाही घेतला, बाजूला बर्फ नाही घेतला, काही घेतलेलं नाही. आणि ते घ्या की ते भागात समान.
किती घ्यायची?
एक भाग नॅचरलला ठेवा, काहीच नका.
चार.
चार होतील.
चार फ्लेवर कितीही करू शकता,
साधारण किती एवढ्या ह्याच्यात किती होतात म्हणजे नाही नाही, अं, तीन आपण करतोय
म्हणजे आता खाणाऱ्यावर आहे.
ते एक किलोच्या वर होईल.
आणि हे चार चार वेगवेगळे करतोय ना.
आता आपण काय केलं, एक लि एक किलो व्हिप क्रीम आहे, ती वाढून दुप्पट दोन किलो झाली का?
दोन किलो झाले. हम्म.
दूध आपण किती घेतले? पाव किलो.
पावशेर.
आणि दोन म्हणजे परत ते पाव पाव तीन साखर, म्हणजे ते ते एक लिटरचं झालं. आणि हे दोन तीन तीन किलोचं किंवा तीन लिटरचं आईस्क्रीम तयार.
आईस्क्रीम तयार.
एवढ्या ह्याच्यामध्ये
ह्याच्यावरूनच कळते ना साहित्यावर. एक भाग त्यात ठेवा. हा
क्रीमी जास्त. हा, एक किलो म्हणजे तीन किलो होतील.
हा पण नॅचरल क्रीम आहे. हो, तीन किलो झालं, तिप्पट दुप्पट फुलते.
हा.
बास झालं. खूप गरमी नाही तयार करायची, खूप असं हलवलं तर ते.
हे बघा.
वितळ.
हा तुम्ही करणार फ्लेवर? हा.
लक्ष द्या बसलेल्यांनी पण लक्ष.
किंवा घ्या एखादा कुठलेही घ्या, मँगो घ्या, स्ट्रॉबेरी घ्या आणि चॉकलेट घ्या. हा, चॉकलेटची पावडर आहे.
चॉकलेट नको. किती घ्यायची?
चॉकलेट थांबा, चमचा. हां घ्या की, घ्या.
वास कसला?
चॉकलेट हे राहू दे ना.
हा कुठला आहे? आज भरा भरा, चालतंय चालतंय चमचा भर. चव येते त्याच्यानं. कोको पावडर आहे, कोको पावडर आणि चॉकलेट हे थोडं कडूच असतं.
काळी मिरी घ्यायची काही गरज नाही.
कडूच असतं ना.
हां, आणि स्वादानुसार आहे, तिखट मिठानुसार. आपल्याला वास जसा वाटेल तसा थोडा.
इसेन्स किती
हा, दोन तीन चमचा तो जरा कमी टाकायचा.
कोणतं ते?
पडलाय का?
इसेन्स त्याचंच आहे,
कुठला इसेन्स आहे?
आणि ती चॉकलेट.
चॉकलेट.
हां ते हां ते टाका.
चॉकलेटच आहे. ते एक चॉकलेट करतायत ना, ते पावडर, कोको पावडर आणि चॉकलेट इसेन्स.
टाका. ते किती टाकायचं? दोन खस आहे.
हे खस.
वाटला तर परत टाकू शकता. त्याला टाका मँगो.
त्या खसमध्ये दुसरं पावडर वगैरे काही गरज नाही.
नाही, रंग आहे ना, खस खस फ्लेवर आहे, सरबतांसाठी वापरतात.
ग्रीन किती टाकू?
दोन.
दोन ते तीन थेंब टाकायचे.
हे सगळे इसेन्स आहेत ना?
हा इसेन्स आहे. रंग आहे, रंग आहे थोडासा.
कुठलं मँगो आहे का?
रंग आहे हा, हे मँगो आहे, तर थोडा कलर टाकतात ऑरेंज.
टाका एखादा एखादा मँगो. हां हां बस.
ते कलर ड्राय मिळतात ते नाही का चालत?
हे हे टाका
हे करा कोणी.
तेच.
टाका टाका.
ड्राय मिळतात ते चालतात.
ड्राय नाही चालत. तुमच्या आईस्क्रीमचे कलर किराणा माल दुकानात सगळीकडे मिळतात.
हे कोणतं? व्हॅनिला.
व्हॅनिला आहे, दोन ते तीन थेंब टाकू शकता. आणि सा पावडर उरते, पावडर उरते जरा थोडी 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 कोको पावडर थोडी.
ते पहा,
हा.
रंग आला चॉकलेटचं. फक्त चॉकलेटचं आहे ते तर प्रमाण कमी टाकायचं. कलर थोडा टाका, टाकायचा का कलर?
चालेल. तुम्ही कुठून आला?
थोडा थोडस भरा, ते बसणार आहे परत ते हाताला लागलं थोडस.
पहिला आईस्क्रीम चारते तुला.
हा
मी पळवलं तुला.
बस झालं, जास्त नाही भरायचं. हे आपण पॅकेजिंगसाठी डबे आणलेले आहेत पहा, हे लवकर सेट होतात. तुम्ही ऑर्डर पण घेऊ शकता.
ते कुठे मिळतात डबे?
प्लॅस्टिक सप्लायर कुठं जवळ असेल त्यांच्याकडे,
तिथे मिळतात.
पत्रावळ्या मिळतात तिथं.
लगेच तयार हे खायला सर, लगेच तयार.
त्यांच्याकडे सगळ्या सगळ्या डबे संपले.
नाही ते एक व्हॅनिला जर राहू दे ना.
हा हो ठेवा की ते
हा, आता वरण टाकते. दिसेल हिला चॉकलेटच द्यायची.
एक एक जवळ कुणाचं घर आहे ठेवा, नाहीतर नसेल ठेवायचं तर मग वाटून वाटा.
नको, गरम कसं लागेल?
गरम नाही येते,
मग हे टाकते.
डबा झाकून. हा जवळ फ्रीज असेल तर ठेवा.
किती छान.
फॉईल पेपर लावायचा.
खवा
पाव किलो खवा.
परत सांगा एकदा.
एक लिटर दूध पाव किलो खवा, नोट्स मध्ये आहे, लिहू नका.
ओके.
बघा पुढं. हा ते असं हातानं नमस्कार
जास्त घेतली त्यांनी आधी शिल्लक पावशेर नाही
पण जाळीतून खिसून टाक, असा करून टाकला म्हणजे लवकर, नाहीतर काय होतं त्याच्यात गाठे होण्याची शक्यता आहे. नाही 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 सुरू नाही करत.
आम्हाला नाही केलं. आम्ही
या या तुम्हाला पण टावेल देते ते.
आम्ही फोटो काढणार.
मगाशी राहिलं
अहो, कसं आहे दुधात जाते.
काय नाही, दूध गरम करायला ठेवलं. करा करा.
पावशेर, एक लिटरला पावशेर.
मी अर्धा किलो आणलाय लवकर व्हावं म्हणून.
अर्धा किलो आणला.
हा पावशेर एक एक लिटर दुधाला पावशेर खवा.
खवा अर्धा किलो, एक किलो
लवकर उरकायचं असेल तर अर्धा किलो, अजून लवकर उरकायचं असेल तर थोडस कॉर्नफ्लॉवरचं पीठ पीठ म्हणजे लवकर घट्ट.
घट्ट व्हायला
कॉर्नफ्लॉवरनं काय होतं, अशा गाठी आणि रवाळा लागतो. आपण म्हणतो किती दूध आटवले आणि खवा आहे, खव्यामुळे होणार नाही.
नाही.
कॉर्नफ्लॉवरमुळे काय होणार, ते बॅटर ठीक होणार आहे. आणि जाडबुडाचं भांड स्टील मध्ये लगेच करपतं लागतं.
दोन मिनिटं.
टाका ना, आणलाय तर घ्या. आहे ना मोठा एक टाका.
गोड
नाही, घ्यायचं कुठला पण तोही घेतला चालेल.
गोड आहे ना, खावा.
खूप गोड होणार कारण ऑलरेडी हा एक टाका बस झाला, आटू द्या. जसं आटत येईल तशी पाच चमचे असेल तर लवकर सेट होत. हा, म्हणजे तुम्ही बर्फ बनतं त्याच्यात सेट, कुल्फीच्या कांड्या ठेवल्या तरी लवकर सेट होत नाही. त्या भांड्याच्या बाजूने बर्फ टाकायचा आणि ते ठेवायचं, लवकर सेट.
होते. काय पाहिजे त्याला?
तुम्ही हे बॅटर जरी फ्रीजला ठेवलं तरी सेट होणार नाही, आईस्क्रीम होईल पण कुल्फी होणार नाही. कुल्फीला ओव्हरनाईट.
घेते ना, एक मिनिट.
अजून कोणाला फोटो काढायचा असला तर काढा ते.
माणदेशी फाउंडेशन यांच्याकडून हे क्लासेस घेण्यात आले होते. फक्त शंभर रुपये क्लास होते आणि एक दिवसाचाच क्लास होता. भरपूर लेडीज आल्या होत्या शिकण्यासाठी आणि याच्यामध्ये आम्हाला चार पाच प्रकारचे आईस्क्रीम आणि सिरप शिकवले. तीन प्रकारचे सिरप शिकवले. नंतर हा आमच्या दुपारच्या जेवणाचा टाईम झाला होता. जेवणसुद्धा त्यांच्याकडूनच होतं. पनीर पुलाव, पायनॅपल शिरा आणि पापड होतं, तसेच रायता होता आणि लोणचंसुद्धा होतं. मस्त होतं जेवण एकदम. जेवण करून झाल्यानंतरसुद्धा आम्हाला त्यांनी सिरप कसे बनवायचे शिकवले. जेवणाच्या आधी त्यांनी आईस्क्रीम कसे बनवायचे ते शिकवले. तर बघू शकता इथं सगळेजण आपापले पत्रावळ घेऊन चाललेले आहेत जेवण्यासाठी. आईस्क्रीम शिकवण्यासाठी जे सर आले होते ते तीनशे विषय शिकवतात फूड इंडस्ट्रीमध्ये. ते साताऱ्याचे आहेत. तर आम्ही सगळे आता जेवून घेतो आणि तुम्हाला नंतर भेटतो. हा बघा इथं रायतासुद्धा आहे, तो दाखवायचा राहिला. मी इकडे आईस्क्रीम क्लासला आले तर कारभाऱ्यांना टेन्शन आलं होतं की एक अख्खा दिवस पिल्लूला सांभाळायचा होता, कारण अकरा ते पाच वाजेपर्यंत क्लासेस चालू होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आईस्क्रीम बनवण्यासाठी लेडीज स्वतः पुढे येऊन पाककृती शिकत होत्या आणि दुसऱ्यांना सांगतसुद्धा होत्या.
तुम्ही पण घ्या फोटो. तशा पद्धतीनं ते सिरप तयार होणार. दीड कप पाणी घेतलंय, गॅस चालू करा. त्यामध्ये दोन कप साखर टाका आणि त्याचा पाक कसा करायचा, नुसता चिकट साखर विरघळून घ्यायची.
आईस्क्रीम सारखा.
दोन कप याचं सिरप तयार झालं, नुसतं वितळायचं, ते काढून ठेवायचं. आणि काय करायचं आपल्याला, एक कप उकळतं पाणी, दोन उकळे आणलेलं पाणी उकळायचं आणि या सिरपमध्ये ओतायचं. त्याचं मॉलिक्युल्स तुटले जातात, साखरेचा पाक कधीही घट्ट होणार. किती सोपं गणित आहे. एखादी वस्तू टिकवण्यासाठी थंड गार, गार गरम, कढीपत्ता काळा पडतो चटणीला, तेव्हा तो काय करायचा असतो, कढीपत्त्याची पानं उकळत्या पाण्यातनं काढायची आणि बरच्या थंड पाण्यात टाकायची, मॉलिक्युल्स तुटले जातात, कढीपत्ता काळा पडत.
हम्म. नाही.
हो, त्याचं मॉलिक्युल्स तोडले जातात, संयुग तुटलं जातं, त्यामुळे ते कधी खराब होत. एकदम उच्चांकी गरम पाण्यातनं काढायचं आणि थंड पाण्यात टाकायचं. तुम्ही हे काय होतंय, याला असं दिसतं ना, झालं
बघितलंच नाही. बघितलंच नाही.
थोडीशी थोडीशी पाक करायचा नाही.
परत एकदा दाखवा.
दीड कप बोला
मला विसरायची
पाणी
साखर बस.
परत एकदा थांबा, once more.
हा नाही, परत दीड कप
परत परत.
दीड कप पाणी, दोन कप साखर, पाक करायचा नाही, पाक करायचा नाही.
पाक करायचा नाही. रंग बदलून द्यायचा, साखर विरघळले की रंग थोडासा.
चेंज होतोय.
हा बारकं टोप आणलं तिकडे खाली खाली ठेवा, नाही तिकडे ठेवलं तरी चालेल, गरमला चालतं. हा आता टोप पुढे, टोप आणला ना, आणायच्या आणि यात ओतायच्या. परत दोन कप साखर ऍड करायची. साखरेच घ्या, एक कप पाणी घ्या, हा घ्या, ठेवा. चांगली उकळी आणि गॅस मोठा करा. दोन चांगल्या कडकडीत उकळ्या आणायच्या आणि ते पाणी यात ओतायचं.
ओतायचं.
परत दोन कप साखर, परत तीच प्रक्रिया. आपलं सिरप हे बर्फला डीप फ्रीजला ठेवलं तर त्याचा बर्फ होणार नाही.
मग ते काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर करायचं की आपलं प्लास्टिक?
चालतंय. हा चालतंय, तो प्लॅस्टिक मध्ये पण चालतंय, काचेत पण चालतंय.
प्लास्टिक मध्ये.
उकळी येईल की तुमचा सरबत त्या टाईप सिरपमध्ये राहतो.
हम्म.
काय होतं मग आपल्याला परत ती साखर ऍड करा, फ्लेवर टाका, त्यापेक्षा ही बॉटल झाली.
हम्म.
आणि तुम्ही आता आता हे पाणी उकळलं, ह्यात ओतलं, साखर पाक तयार झाला, तो तो चार पाच भांड्यामध्ये काढायचा, तुम्हाला लागणारे फ्लेवर टाकायचे, त्या बॉटल भरून ठेवायच्या, झाली तुमचे सिरप.
बाहेर लिंबू सरबतवाले कसं
हो हो हो, रुआबजा वगैरे सगळं बनतंय.
रुआबजा.
रुआबजाचा फ्लेवर टाका किंवा रोजचा टाका.
हे बेसिक करून घेतले की आपल्याला हवं तसं.
हा मगाच्या केक सारखा हा बेस झाला तयार. हा बेस जरी ठेवला तरी फ्रीजला चालू शकतो.
चालेल.
पण तुम्ही चार पाच फ्लेवर करून एवढ्या एवढ्या एक एक लिटरच्या अर्धा लिटरच्या बॉटल तयार करू शकता. दोन दोन चमचे ग्लासमध्ये टाकला की सरबत तुमचा तयार.
तर आला घरी पटकन
हम्म.
चहाच कर.
उकळी काला खट्टा मुलांना आवडतो आणि ऑरेंज करू. तुम्ही रोज वगैरे कुठलेही फ्लेवर करू शकता. वेलची फ्लेवर पण तर ते टाकून तुम्ही लगेच करू शकता, पण विदाऊट सीझन सुद्धा करता येतात. किंवा तुम्हाला दुसऱ्याही पद्धतीनं करायचे असतील तर सगळ्याचे रस काढायचे, चांगले आटवायचे, ताटात टाकायचे, वाळवायचे, पावडर होते नॅचरल, त्याला काहीच फ्लेवर टाकायची गरज नाही. पूर्ण पावडरी तयार होते. आटवावं लागतं. ज्यूस मँगोचा काढा, ऑरेंजचा काढा, ज्यूस काढायचा, साखर घालून छान आटवायचा, ताटामध्ये उन्हाळा कडक आहे टाकायचा, पावडरी तयार. कुठलंही केमिकल गरज नाही आणि रंगाची सुद्धा गरज नाही. आणि उकळी हा असा चरका बसला पाहिजे, बरोबर. हळूहळू हळूहळू, हसू नका.
हो.
नाही ते सांडलं
हा
पकडच राहिले
बरोबर.
उकळते.
स्टीलचं गरम होतं ना.
हो, स्टीलचं. आणि ते पातेलं ठेवा, गॅस चालू करा. याला एका वेळेस दोन गॅस चालू लागतात. हा चालूच ठेवायचा आणि त्याच्यामध्ये ओतायचं. साखर घाला दोन कप, दोन कप घाला.
किती घालायचे का?
म्हणजे किती झाले आतापर्यंत साखर आपली?
एक किलो झाली.
चार.
पाव पावशेरचं माप आहे ते, दोनशे चाळीस ग्रॅम. एक किलो साखर. सॅट्रिक ॲसिड, सॅट्रिक ॲसिड आपण अर्धा चमच्याच्या वर टाकणार आहे, म्हणजे आंबटपणा. सॅट्रिक ॲसिड म्हणजे लिंबाचं सत्व आहे. आता ती साखर मगाच्या सारखी विरघळून द्यायची. सॅट्रिक ॲसिड आपण चाकून बघायचं नाही, उग्र आंबट असतं. काढा अर्धा चमचाला. आपला गोल राहून दे, त्यापेक्षा थोडंसं जादा घाला. घ्या, जास्त घ्या, त्यापेक्षा जास्त, अर्ध्यापेक्षा थोडं जादा, पण आंबटपणा. हा हा विरघळी, रंग बदललाय, टाका. थांबा, गॅस चालूच टाका, करा आता बंद.
पाण्यात
साखरेचा कलर, पाण्याचा कलर बदललाय.
थोडा वेळ नुसतंच बुडून काढायचं.
प्रत्येकाला
नाही, काढू द्या आणि ग्रुपवर पाठवू द्या, म्हणजे सगळ्यांना येऊन जाईल.
नाही, ग्रुपवर टाका, सगळ्यांनी काढू नका, एखादा ग्रुपवर चार भाग करा,
हा ना, मग तेच ना, एकाने काढून ग्रुपवर टाका.
फोटो काढा आणि ग्रुपला टाका, म्हणजे सगळ्यांना मिळेल.
तीन करा, तीन तीन.
येईल तेव्हा
काय किती फ्लेवर केले तुम्ही?
द्या, मी टाकते. कुणीतरी एकानं काढा आणि सगळ्या ग्रुपवर टाकून द्या.
ऐका ना
खाली ठेवा, ह्याच्यावर ठेवा व्यवस्थित.
प्राजक्ता ताई, आला ना मला, मी लगेच तुम्हाला पर्सनली टाकते.
आडवा धरा फोन, आडवा.
हा थेंबवर टाकलं, हा अर्धा चमचा टाका. हा टाका, हलवा त्यात चमचा जाऊ द्या
गरम ह्याच्यामध्ये
थोडं, कारण हे आपण चमचा दोन चमचे वापरून सरबत करणार, त्यामुळे स्ट्रॉंग करता येतं. कमी वाटलं तर परत तुम्ही हा टाका.
पाणी
एक ते काढले.
ग्रुपवर टाक.
आणि विजय सेल्स आहे ना त्या कोपऱ्यात, म्हणजे ह्याच्यापासून पोखरणापासून सरळ वरती जायचं, लास्ट तीन नंबरचा लेफ्ट साईड.
हा, हलवा त्यांचं सर. हा, चाकून बघा जरा,
खूप प्रकार असतात.
चाकून बघा.
काला खट्टा
चमचा घ्या एक, म्हणजे त्याप्रमाणे थोडंसं ऍड करताय.
हा हा तेच आहे.
हा, नाही, चमच्याने टाकायचं. खूप स्ट्रॉंग असतं हो ते.
नाहीतर सरळ केक शॉप मध्ये जायचं.
याचा एवढा जार बनेल.
माधुरी.
हा, लावलाय. आईस्क्रीम सेट झालं तर असा प्रेस करून चौकोन, लक्षात आलं का? आईस्क्रीमचं काय होतं, चौकोन वाटीसारखा ग्लास सारखा निघतोय तो सर्व करायला. तर अशा प्रकारचे पण प्रेसचे निघालेत, काही महाग नाहीत, दोन तीनशे चारशे ऑनलाईन मिळत आहेत. पहा, हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला आईस्क्रीम काढता येईल. सगळ्या याचा खेळ सगळा पॅकेजिंग आणि दिखाऊपणावर असलेलं दिसेल. आईस्क्रीम तोडण्यासाठी आता सेट झालं तर काय वापरलं जातं, तर हे असं कटर आहे, त्याचे म्हणजे तुकडे पाडले जातात. तर या पद्धतीनं त्याला लागणारी जी काही इन्स्ट्रुमेंट आहेत ती आहे. त्याच्यानंतर मला कुठं झाला की सांगा, नाही तर पटकन खाली ठेवीन. हे मगाशी स्पॅच्युला आणलेलं आहे. त्याच्यानंतर हँड बीटर असा पण निघतो. तुम्ही असा प्रेस केला की त्याला जाळे, त्यामुळे तो जास्त, तुम्ही मगाशी म्हटलं ना मला की लाईट नसेल तर किंवा आमच्याकडे नसेल तर हा हँडवाला पण तुम्ही घेऊ शकता. ठेवाई तर हा हँड आहे आणि हा सुद्धा कर्व आहे आईस्क्रीम काढण्यासाठी. दुसरा असा प्रेसवाला असतो, हा कसा आहे पळीसारखा आहे, त्याच्यातून असा फिरवला की गोल निघणार आहे, वापरायला सोपा आहे. टेम्परेचर चेक करावं लागतं सेटिंग होण्यासाठीच. ते काय फ्रीज करतोय. अडीच हजाराला असा डब्बा पण मिळतो, त्यात मटेरियल टाकायचं, आपलं आईस्क्रीम. खूप काही डोकं लावायची गरज. दोन अडीच हजाराला फार काही प्राइस नाहीये, त्यामुळे भविष्यात तुम्ही असे आईस्क्रीमचे छोटे चौकोनी तुमच्या मिक्सर सारखंच असतो, फ्रीजची पण गरज नाही, बटन दाबायचं, त्याच्यामध्ये सॉफ्टी वगैरे सुद्धा होते. खाण्यासाठी घेऊ शकता मुलांच्या आवडीला. आपण विकत आणल्यावर किती खर्च करतो, तर त्या पद्धतीनं ही ॲल्युमिनियमची भांडी आहेत, ऑनलाईन या वस्तू मिळतात. आता मगाचाच आपल्याला कर्व काढायचा असेल तर बघा या पद्धतीने निघतो. आता कोन आणला कॉर्नेटोचा, त्याची प्रेस मशीन आहे, आपण चपाती लाटतो तशी लाटायला लागतं आणि बेक आपण टोस्ट जसा भाजतो त्याप्रमाणे मैद्यापासून तयार केलेलं असतं, थोडंसं चॉकलेट त्याच्यामध्ये वापरलं जातं.
टाक.
आता बॅटर तेच आहे, मागाच्या बॅटरमध्ये सोडा न टाकता सोडा न टाकता जे बॅटर आपण सॉफ्ट केलं आणि ते सेट केले की आपली काय होणार आहे,
कॅन्डी.
चोकोबार. तो डीप करायचा.
तेच आता यात भरलंय, पहा किती हार्ड झालेलं आहे. तेच आपण काय करणार आहे, यात भरणार आहे. सोडा टाकत नाही त्याला. आणि काढून परत चॉकलेटमध्ये आपण डबल बॉइलिंग चॉकलेट फिरवतो, कारण चोकोबार आतनं खूप सॉफ्ट असतो. चॉकलेट फोडलं की लगेच वितळायला सुरुवात. तर असे तुम्ही मोल्ड मिळत आहेत त्याप्रमाणे करू शकता. हे झाकण न लावता ॲल्युमिनियमचा फॉईल पेपर लावा आणि चमचे, त्याचा पण चमचा आहे. फार काही साचे महाग नाहीत, साठ सत्तर रुपयाला मिळतात प्लास्टिकचे साचे, महाग नाही, ॲल्युमिनियममध्ये पण मिळतात. चोकोबार करायचं पद्धत हीच, फक्त तुम्हाला चॉकलेटमध्ये डिपिंग करावं लागेल. बेस्ट वे काही लोक चॉकलेट याला पण लावतात आणि मग होतात, फक्त निघताना थोडा प्रॉब्लेम येतो. मशीनमध्ये निघणं आणि मॅन्युअली करताना काय होईल, दांडा मोडेल, चॉकलेट मोडेल, पण बाहेरच येणार नाही. असं सुद्धा खावं लागेल. कारण मशीनवर करताना सगळ्या फॅसिलिटी हार्ड असतं, गरम करायची सोय असते, पण तुम्ही करू शकता. थोडं प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. एक दोन वेळा वस्तू मोडतील पण तुम्हाला येतील, नाही चालेल तर विकत आणून खावा. तर अशा छान पद्धतीनं कारण तयार करावं लागेल. ही पाककला आहे, याच्यामध्ये कुणी निपुण नसतं, सतत बदल होत असतात. मी जरी केलं तरी अजून एखाद्याचा फॉर्म्युला असेल, कारण यात तुम्ही संशोधन करताय, सतत प्रयत्न करत असलेला आपल्याला दिसेल. याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं पॅकेजिंग, कारण आईस्क्रीमला पॅकेजिंग महत्वाचं आहे. हे सगळे पॅकेट्स मिळत आहेत, हे कोण मिळत आहेत, त्याचे पाऊच पण मिळत आहेत. तुम्ही भविष्यात व्यवसाय सुरू करा, साध्या एखाद्या कार्यक्रमाला किलो दीड किलोची ऑर्डर घ्या, भविष्यात तुमचं वाढत जाईल व्यवसाय. कारण हाताला चव असते, एखाद्याने हात नाही अजिबात द्यायचं नाही खायला, नाही जमणार. साखर कमी आहे, बर्फ झालाय आणि दूध जरा करपलेलं आहे. त्यापेक्षा थोडं मी आता सातारून इथे शिकवायला आलो का नाही, अंतर ठेवून जावा, दुसऱ्या वार्डात जावा, थोडे दहा पंधरा रुपये खर्चून जावा, वस्तू खपेल तिथं विकूच नका. आणि एखाद्याने विचारलं का का बरं तू घेतलं नाही, म्हणायचं महाग आहे. मग ती म्हणते एवढं काय महाग आहे, मी काय परवडू शकत नाही का, मग घे. आपल्या मैत्रिणीला आपल्या वार्डात कॉलनीत अजिबात विकायचं. वेगवेगळे पीनट नट वेगळे फ्लेवर तुम्हाला जितके पाहिजे तेवढे फ्लेवर मिळतील. फॅमिली पॅक म्हणजे मागाशी ताई म्हणायचं किलो दीड किलोचं पॅकिंग आरामात जाऊ शकतो. बकेट पण मिळतात हँडलवाल्यांनी, हे सगळं बादले असतात दहा पंधरा रुपयाला बकेट मिळते, भरायची आणि द्यायची. पंधरा रुपये आरामात निघतात त्यात, कारण हे आता पाण्याचा पैसा आहे तुम्हाला माहिती. मिळतात. आपला स्टिकर करा, एफ एस आयचं लायसन मिळतं, मॅडम तुम्हाला काढून देतील.
सर, ते होलसेलमध्ये कुठून मिळतात डब्बे?
घ्यायच्या काळजी, मी ग्रुपवर टाकतोय सगळे फोटो मॅडमला. हात धुवायचा नाही, भांडी धुवायची नाही, टेम्परेचर हे सगळं म्हणजे तुम्हाला माहित आहे, कारण याला हायजिनिक जास्त असतं. तुम्ही फक्त दूध वापरलं तरच आईस्क्रीम बनवू शकता, नाहीतर काय म्हणता येईल तुम्हाला मी दाखवतो दोन मिनिटात.
हे पहा, आता आपल्याला त्याच्यामध्ये काय काय मॉइश्चरायझिंग पंचेचाळीस ते पंचावन्न टक्के, म्हणजे थंडला मिल्क फॅट किती पाहिजे, पाच टक्के आहे, पंचेचाळीस टक्के साखर आहे, साखर निम्मी आहे, सगळ्या साखरेचा पैसा असलेला आपल्याला दिसेल. त्याच्यानंतर पाच टक्के प्रिझर्वेटिव्ह, जे काही केमिकल्स असतात ती पाच टक्के तुम्ही ॲसिडिटी आणि सोडा. आईस्क्रीम खाल्लं की ढेकर येतो का नाही? आता कळालं काय येतो, सोडा आहे ना. तर ह्याचा हा चार्ट आहे. त्याच्यानंतर शासनाचे जे काही नियम आहेत की प्लॅस्टिक किती वापरायचं, जाडी किती असावी, त्यात दूध किती असावं, पाणी किती असावं, याचं प्रमाण आहे एफ एस आयचं. तर हे मी सगळं मॅडमला ग्रुपवर टाकतो, ते तुम्ही ते छानपैकी वाचा. कुणाला लायसन काढायचं असेल तर ऑनलाईन लायसन एफ एस आयचं, आईस्क्रीमचं सुद्धा शिकलाय तर मला वाटतं एक दोघींनी काढावं, भविष्यात व्यवसाय होऊ शकतो. याचं पाणी होईल मी बोलण्याच्या नादात, खाऊन घ्या, मी थोडी माहिती देत राहील. छान सेट झालेलं आहे आणि थंड पण झालेलं आहे.
करू ना सर?
हा घ्या की याचे असे कप करून पण तुम्ही फक्त दिखाव माल फसाव धंदा. मार्केटमध्ये प्लॅस्टिक का असे चमचे पण आणायचे लाकडी, आणि असे तुम्ही फ्रीजमध्ये बनवले तरी आरामात जाऊ शकता.
आत्ता कशाने खायचं ते सांगा.
छान माहिती मिळाली. एक छान म्हणजे आईस्क्रीम सारखा सेशन आपलं खूप छान झालेलं आहे असं मला वाटतंय. तुम्हाला किती वाटतं? आणि काळे सरांनी खूप छान माहिती दिली, त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक thank you. आणि तुम्ही काय द्या ना.
Thank you.
Photo लावा का? अजून एक, अजून एक, अजून एक.
तर तुम्ही बनवा, ते ग्रुपला टाका, तेव्हा त्याचं समाधान खाल्ल्यावर घरच्यांनी.
ती गोष्ट सांगायची झाली तर कुठल्या शाळेत जर आपल्याला गव्हर्नमेंटच्या किंवा सेंट्रल केंद्रीय विद्यालय म्हणजे उदाहरण म्हणून सांगते, तर आपल्याला माहीतच नसतं की कसा फॉर्म भरायचा असतो किंवा काय, आपल्याला शिक्षणासाठी कुठल्या योजना आहेत, म्हणजे आपल्या म्हणजे हां त्याच्याबद्दल म्हणजे तुम्ही तुमची मुलं अगदी कॉलेजला जाईपर्यंत मोठे होईपर्यंत ज्या काही आपल्याला शासनाच्या योजना असतात त्या खरंच आपल्याला माहीत नसतात. त्याचं एक का नाही दिवसाचं सेमिनार असतं, असंच असतं एक चार पाच तासाचं, पण त्याच्यामध्ये आपल्याला बचत कशी करायची किंवा शासनाकडून आपल्याला पैसा अगदी कमी व्याजामध्ये किंवा अगदी फुकट म्हटलं तरी कसा घेता येईल, तर हे आपल्याला माहिती नसतं. तर त्याच्या रेखा पवार म्हणून चिंचवडच्या मॅडम आहेत, त्या खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला शासनाच्या सगळ्या उपाययोजना, परत आपल्या कन्या योजना वगैरे असं असतं, ते उदाहरण आता हे माहिती आहे म्हणून, पण जर तसं सेमिनार घ्यायचं असेल तर तसं पण घ्या, कुठलंही घ्या, काही प्रॉब्लेम नाही, आणि स्वतःचा फायदा करून घ्या छान <laughs> माणदेशीकडून. चालेल, धन्यवाद सगळ्यांनी छान.
अरे एवढे सरबत पिलं त्याला जोर.
चला.